आज या ठिकाणी आमचे हे मेरा खुर्द सर्कल आहे आणि त्या सर्कलमध्ये एकमेव पी एच सी केंद्र म्हणून शेळगाव आटोळ आहे. बरेचसे गावं या शेळगाव आटोळ केंद्राला ॲडजस्ट अटॅच झालेले आहेत आणि सगळे गावं हे ग्रामीण खेड्यापाड्यातले सगळे गावं सगळे लोक या ठिकाणी मोठ्या आशेनं ट्रीटमेंटसाठी येतात. परंतु अनेकदा गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी डॉक्टरचा कुठलाही मेळ नाही. तीन तीन डॉक्टर एमबीबीएस डॉक्टर या दवाखान्याला गव्हर्नमेंटनं दिलेले आहेत, परंतु ते डॉक्टर या ठिकाणी रात्रभर राहत नाही. रात्री सुद्धा एक पेशंट आला, त्याला गॅस्ट्रो झाला होता, रात्री या ठिकाणी डॉक्टरचा पत्ता नव्हता, नर्स कुठंतरी झोपलेला होत्या, फक्त एक काय म्हणतात त्याला तो शिपाई या ठिकाणी बसलेला होता. डॉक्टर रात्रभर एकही डॉक्टर त्या ठिकाणी नव्हता. आजही सकाळी आता लोक कामाधंद्याला जाण्याचा पिरियड आहे आणि कामाधंद्याला जात असताना लोकांचं काहीतरी दुखणं असतं आणि सकाळी जावं आपण पीएचसीत उपचार घ्यावा आणि आपल्या कामाधंद्याला निघून जावं हे लोकांचा उद्देश असतो. म्हातारे वयस्कर आबालवृद्ध लोक या ठिकाणी येतात, परंतु डॉक्टर दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी हजर होत नाही. आणि मग ही पीएचसी नेमकी चालवायची कशी? जर चालवायचीच नाही तर या डॉक्टरांना माझं आव्हान आहे की तिकडे हजामतीची दुकानं टाका ना बा तुम्ही. इथं कशाला जर तुम्हाला वेळेवर ड्युट्या करता येत नसेल, सेवा देता येत नसेल तर फुकटचा पगार कशाला घेता? हा, लोकांची सेवा करण्यासाठी हा दवाखाना आहे. गव्हर्नमेंट इथं करोडो रुपये या ठिकाणी खर्च करतंय आणि हा सगळा खर्च गलगंड पगार तुम्हाला मिळत असताना सुद्धा तुम्ही कामावर वेळेवर जर या ठिकाणी हजर होत नसेल, हे कुठल्याच सुविधा त्या ठिकाणी देत नसेल. काल सोलर सोलर उडून गेलं, आता पाहत होते आरोच्या पाण्या पिण्याच्या पाण्याची तिथं काही विषयच नाही, व्यवस्था नाही, ते बंद पडलेलं आहे. इथले सीसीटीव्ही मुद्दामच बंद केलेले आहेत. या ठिकाणी झाडझूड सगळ्या समोर देशीच्या दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. काय ते उकंडा, कुठलं झाडझूड नाही. तो शिपाई कर्मचारी कर्मचाऱ्याची जागा रिक्त आहे, परंतु यांनी शिपाई झाडझुडीसाठी लावलेला आहे माणूस, तोही या ठिकाणी झाडझुडीला येत नाही. हे मूळ मुद्दा हे डॉक्टरचं इथलं नियोजन नाही आणि त्यांना या कामाबद्दल स्वारस्य नाही. त्या ठिकाणी हा खूप मोठा गंभीर विषय या आरोग्याच्या बाबतीत झालेला आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या आरोग्याशी चाललेली ही हेळसांड आहे आणि ही हेळसांड अतिशय चुकीची आहे. या डॉक्टरवर रीतसर त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे. रात्रीला ड्युटी असताना सुद्धा एकही डॉक्टर या ठिकाणी का थांबत नाही? हेड टू हेड यांनी थांबलं पाहिजे. रात्री ज्यांची ड्युटी आहे त्यांनी सकाळचा डॉक्टर येईपर्यंत गेलं नाही पाहिजे. दिवसभर ज्यांची ड्युटी आहे त्यांनी रात्रीचा डॉक्टर येईपर्यंत गेलं नाही पाहिजे. हे झाले सकाळी पाच वाजता, रात्री संध्याकाळी पाच वाजता त्या ठिकाणाहून गायब होतात, दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत येत नाही. मग दवाखाना चालवायचा कोणा? या ठिकाणी या रात्री इमर्जन्सी पेशंट जर आले तर त्यांच्यावर उपचार करणार कोण? हा सगळा अतिशय गंभीर विषय आणि याकडे प्रशासनानं थोडंसं लक्ष घेतले घेतलं पाहिजे. आम्ही तर या ठिकाणी आता पाऊल उचललेलं आहे. माझा सहकारी भारत बोर्डे या ठिकाणचेच रहिवासी आहेत, कायमस्वरूपी या दवाखान्याचे आलते पाहत असतात, तेही आता या ठिकाणी झाडझुडीचं वगैरे साफसफाईचं सगळं काम करणार आहे. आणि ओम गायकवाड हाही आता यानंतर या ठिकाणची चिठ्ठ्या फाडणे असेल, इतरही दवाखान्याचे काम असेल ते करणार आहे. आणि डॉक्टर म्हणून मी आता पेशंटचे उपचार करण्याची त्या ठिकाणी निर्णय घेतला. डॉक्टर येत नसतील तर नाही इलाज आहे.
आटी असतील ते.
बरोबर.
दाखव. आई शपथ, अरे बाप रे, हे फिल्टरचं पाणी, वाव.
आळ्या झाल्या त्यात.
आळ्या यात.
आळे.
येस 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 हे फिल्टरचं पाणी दवाखान्यावाले लोकांना पाजतात, पेशंटना पाजतात. या ठिकाणी पिण्यासाठी पाणी आहे आणि हे फिल्टर ठेवलेलं आहे आणि ज्यातून फिल्टर होत आहे ना, तो हे त्या फिल्टरचं फिल्टर आणि ते पूर्णपणे भरलेलं आहे.
आळ्याने ती कर्मचारी आले, कर्मचारी आले, कर्मचारी आले आपले.
अतिशय घाण या ठिकाणी आळ्या झालेल्या आहेत, शेवाळ झालेलं आहे. हा,
आता ते कोणता?
आले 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 कर्मचारी आले, त्यांचं फुल देऊन स्वागत केलं पाहिजे. अं, वा वा, हम्म त्यांना तर अवॉर्ड मिळाला पाहिजे. ओके, यस, काय चाललंय? काय ओम, काय काय भारत का भारत काय, बाप रे बाप.
गव्हर्नमेंटची सुविधा आहे त्या.